माण तालुक्यामध्ये जाशी या गावामध्ये झाली रात्रीच्या वेळी वाळू चोरी. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. विना नंबरच्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून जाशीमध्ये रात्रीच्या वेळी वाळू उत्खनन, दोघांवर गुन्हा दाखल. ट्रॅक्टर ट्रॉलीसह सुमारे 4 लाखांचा मुद्देमाल दहिवडी पोलिसांनी केला जप्त. माण तालुक्यातील जाशी येथील ओढापात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन होत असल्याची माहिती समजल्यावर दहिवडी पोलिसांनी या ठिकाणी मध्यरात्रीच्या वेळी जाऊन अचानक छापा टाकला असता ओढेतून स्वराज्य कंपनीच्या 744 मॉडेलच्या विनानंबरच्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमधून एक ब्रास वाळूची चोरटी वाहतूक केली जात होती. हे आढळून आल्यावर या प्रकरणी वाळूची चोरटी वाहतूक करणारे पळशी येथील श्रेयश गणेश खाडे व सागर जिजाबा खाडे यांच्यावर पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986च्या कलम 9 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दरम्यान श्रेयश गणेश खाडे हा पोलिसांच्या हाती लागला तर सागर जिजाबा खाडे हा पळून गेला. या घटनेची फिर्याद दहिवडी पोलीस ठाण्याचे सागर लोखंडे यांनी दिली असून चोरटी वाळू वाहतूक करणारा विना नंबरचा ट्रॅक्टर आणि ट्रॉलीसह सुमारे 4 लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. ही कारवाई सपोनी अक्षय सोनव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून अधिक तपास हेड कॉन्स्टेबल काळे सर करत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदाल.